Hello everyone, we love fashion and ट्रेंड्समध्ये तुमचं स्वागत आहे. भारतीय महिलांचे सौंदर्य खुलवणारी साडी हा अतिशय मोहक आणि आकर्षक पोशाख आहे. साडीवर योग्य दागिने घातले तर साडीचा लुक आणखीनच खुलतो. पण अनेकदा साड्यांवर घालण्यासाठी दागिन्यांचे अनेक पर्याय असल्याने साडीवर कोणते दागिने घालायचे असा प्रश्न पडतो. तुम्हालाही पडला असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोणत्या साडीवर कोणते दागिने घालायचे. बऱ्याचदा आपण सुंदर साडी तर नेसतो, पण दागिन्यांची निवड चुकीची झाल्याने आपला लुक अगदी फिका पडतो. त्यामुळे कुठलीही साडी असू दे, त्यावरती योग्य दागिनेच घातले पाहिजेत. कॉटन सारख्या नाजूक कपड्यांवर साधे हार आणि पातळ बांगड्या छान दिसतात. त्याचबरोबर जर तुम्ही मोत्यांचे हार घालणार असाल किंवा ऑक्सिडाइज ज्वेलरी सुद्धा कॉटनच्या साडीबरोबर अगदी सूट होते. एम्ब्रॉयडरी साडी जर घालणार असाल तर त्यावरती तुम्ही लांब इयरिंग्स, हेवी बांगड्या आणि मोठे हार घालू शकता. काही वेळेला कलरफुल एम्ब्रॉयडरी असल्यामुळे जे तुम्ही हार घालणार आहात ते सुद्धा साडीबरोबर मॅच झाले पाहिजेत. जॉर्जेटच्या साड्यांवर चमकदार दागिने अधिक छान दिसतात. तुम्ही या साड्यांवर झुमके, रिंग्स तसेच कॉन्ट्रास्ट दागिन्यांची फॅशन करू शकता. असे युनिक दागिने तुम्ही जॉर्जेट साडीवरती घातले की साधी जॉर्जेट साडी पण अगदी खुलून येईल. सणासुदीसाठी खास करून आपण सिल्क साडीज नेसतो, तर सिल्क साड्यांवर कुंदनचे दागिने तुम्ही घालू शकता. यामुळे सिल्क साडी अधिकच खुलून दिसेल. तर कुंदनचे दागिने हे आर्टिफिशियल ज्वेलरीमध्ये मिळतातच, तर तुम्ही खूप सारी व्हरायटी त्यामध्ये बघू शकता. आता जर तुम्ही बनारसी साडी नेसणार असाल तर बनारसी साड्यांवरती मोत्यांचा हार खूप छान दिसतो. जसे की तुम्ही फोटोमध्ये बघत आहात, लहान आणि मोठे असे दोन्ही प्रकारचे हार तुम्ही ट्राय करू शकता. यामध्ये चोकर्स पण असतात, ते सुद्धा बनारसी साडीवरती सुंदर आणि उठून दिसतील. जर तुम्ही डार्क रंगाची साडी नेसणार असाल, जसे की मरून, ब्ल्यू, ग्रीन असे डार्क रंग असतील तर त्यावरती सोनेरी किंवा कुंदन दागिने खूप खुलतात. आणि तसेच तुम्ही पेस्टल रंगाच्या साड्या नेसणार असाल, जसे की पिस्ता, व्हाईट, हलका येलो कलर, तर असे या साड्यांवरती पर्ल, डायमंड किंवा चांदीची ज्वेलरी जास्त उठून दिसते. लग्न, पारंपरिक सोहळा असेल तर जड सोन्याचे दागिने, कुंदन सेट हे अगदी परफेक्ट ठरतील. ऑफिस किंवा डेली यूजसाठी तुम्ही मात्र हलके कानातले, पातळ चेन, साधं ब्रेसलेट बेस्ट ठरू शकतं. पार्टी, फेस्टिवलसाठी तुम्ही ऑक्सिडाईज मोती किंवा डिझायनर ज्वेलरी वापरू शकता.
तर या काही सोप्या टिप्स होत्या. या टिप्स तुम्हाला कशा वाटल्या ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या स्टायलिंग टिप्स व्हिडिओसोबत. Till then take care, bye.